Hi friend, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलींची अतिशय सुंदर अशी अर्थपूर्ण नावे पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये पहिलं नाव आहे मिताली. मिताली या नावाचा अर्थ होतो मैत्रीपूर्ण. साईशा या नावाचा अर्थ होतो शुद्ध किंवा पवित्र. जीविका याचा अर्थ होतो जीवनाचा स्रोत. लावण्या. लावण्या या नावाचा अर्थ होतो कृपा. श्रुती. श्रुती या नावाचा अर्थ होतो गोडवा. जान्हवी. जान्हवी या नावाचा अर्थ होतो गंगा नदी. केतकी. केतकी या नावाचा अर्थ होतो फुलाचा प्रकार. दक्षा म्हणजेच कुशल. अयोध्या म्हणजेच रामजन्मभूमी. ओजस्वी याचा अर्थ होतो तेजस्वी. आदिती या नावाचा अर्थ होतो देवांची आई. आरवी या नावाचा अर्थ होतो शांततापूर्ण. ओजल याचा अर्थ होतो दृष्टी किंवा वैभव. अनिका या नावाचा अर्थ होतो कृपा. काव्या या म्हणजेच कविता. प्रिशा म्हणजेच प्रिय. नव्या म्हणजेच काहीतरी नवीन. छवी या नावाचा अर्थ होतो सावली. सानवी या नावाचा अर्थ होतो लक्ष्मी माता. राही या नावाचा अर्थ होतो प्रवासी. गार्गी या नावाचा अर्थ होतो ज्ञानी किंवा विद्वान. कस्तुरी या नावाचा अर्थ होतो सुगंधित. कृतिका या नावाचा अर्थ होतो आकर्षक. कनिका या नावाचा अर्थ होतो लहान. कैवल्या म्हणजेच एकटेपणा. कैरवी या नावाचा अर्थ होतो चंद्र. कादंबरी या नावाचा अर्थ होतो कल्पित कथा. आजच्या या व्हिडिओमधील सर्वात जास्त कोणते नाव तुम्हाला आवडले ते कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर नेक्स्ट व्हिडिओमध्ये कुठली नावे पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you. जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात. बाय.